आज भाजीचं टेन्शन गेलंय आमचं. तुम्ही किती एक 10-15 मिनिटं आधी यायला पाहिजे होता.
मग काय आता उद्या खाताल का नाही?
आता माझं झालं की खाऊन.
तर उद्या खाताल का नाही मग?
ती चालते का उद्याच्याला?
हा हा चालते की.
स्पेशल काहीतरी आणलंय बघा आमच्या कवानी. कवानी आणलंय म्हणजे कविताची आजी ना कविता?
हा माझी आजी, मामाची आई.
हां हां. आणि ही सगळ्यांच्या आवडतीची वस्तू आहे. असं काहीच नाही की ही कोणाला आवडत नाही. तर काय आहे आपण बघू आधी.
हम्म
चला, अगदी चुरून मुरून माणसं खाते ह्याला.
माळकरी माळकरी माणसांना स्पेशल आहे.
का मटणावाल्यांना काय खाऊ वाटत नाही होय?
नाही म्हणजे माळकरी माणसं खात्यात मटण, जे खातंय ना ती पण सुद्धा खाणार नाही मटण. ही असली भारी ही भाजी.
लय हो मला आवडती, पण लय लय उशीर झाला, 10 मिनटं उशीर झाला यायला.
त्यांचं वाढव चाललं होतं, चला चला मी.
ही फ्रीजमध्ये सकाळपर्यंत राहील का?
हा
हो, एक दिवस राहते काय खराब होत नाही.
हां, गरम करा येईल.
अजून गरम आहे
तर आपल्याला आलेली आहे सिपी आमटी आणि ही तुम्हाला सुद्धा मिळणार आहे आता ऑनलाईन. ज्या ताई साहेबांना कुणाला सिपी आमटी खायची ना तर त्याचा मसाला तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे.
त्यांना मसाला. हा रेसिपी पण दाखवते.
आणि ती हां, आणि ती कोण बनवणार आहे ती पण तुम्हाला सांगतो आम्ही. ती पुढे कुठे आहे ग बाळा मसाला?
पुडीवर पुडी राहिली घरी, तुम्हाला दाखवेन
तुमचं ते फोटो दाखवा त्याच्यावर.
बरं असून द्या मैत्रिणींनो, फोटो आहे.
फोटो आहे की. हा
तर ही सिपी आमटीची ही सिपी आमटी आणलेली आपल्याला, आणि ती कुठून आणली ती सांगते ना, कोणी आणली ती सांगते, आणि तुम्हाला इथून पुढे मिळेल.
हा मसाला शिपी आमटीचा
हो, मसाला मिळेल सिपी आमटीचा. तर आता कुठून आलाय तुम्ही?
बुरटी.
कुर्टीहून आल्यात इथं. आणि सगळ्यात जास्त सिपी आमटी कुठे फेमस असते आपली राशीनला. तर ह्या राशीनच्या तिकडल्याच आहे, राशीनच्या जवळच्याच आहेत.
हा रास. हा रास.
तर मैत्रिणींनो, तुम्ही जर कधी कुणी राशीनला ह्याला जात असेल तर सिपी आमटी बघू शकता तुम्ही. आता आमच्या बारामतीत पण मिळायला लागली आहे. हे पण बनवतात आहेत आता मसाला. तर ते तिकडून घेऊन आल्यात इथं. तुम्हाला जर इथून पुढे सिपी आमटीचा मसाला जर कुणाला पाहिजे असेल ना तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि पहिल्यांदा थोडासा घेऊन बघा. किती किती ग्रॅम?
80 ग्रॅमची पुडी.
80 ग्रॅमची पुडी 55 रुपयाला असते.
हो, त्यात टोटल मटेरियल टाकलेलं आहे. फक्त फोडणी मारायची, तेल, खोबरं, अद्रक, लसूण एवढ्या चार गोष्टी फक्त घरच्या लागतात.
हां,
बाकी टोटल मटेरियल त्या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे.
डाळी वगैरे सगळं असतं.
डाळी टाकलेले, मसाला, मीठ सगळं टाकलेलं आहे. फक्त फोडणी मारायचं काम करायचं.
त्यातमध्ये आता ती समजा 80 ग्रॅमचं पॅकेट घेतलं त्यांनी 55 रुपयाला, तर मग ती किती माणसाची भाजी, किती त्यातमध्ये किती
1 लिटर.
1 लिटर आमटी तयार होते त्यात.
हां, 1 लिटरची आमटी तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्हाला खर्च येईल त्याचा 55 रुपये 80 ग्रॅम. तिथं घरी आल्यावरती तिथं रेसिपी पण आहे त्याच्यावर टाकलेली, तरी पण एकदा अजून सांगते काय काय करायचं.
तेल, खोबरं, अद्रक, लसूण एवढ्या चार गोष्टी घरी असले की शिपी आमटी तयार.
फक्त त्यातमध्ये काय मीठ पण नाही.
पेस्ट बनवायची त्याची.
काहीच नाही, मीठ नाही, तिखट नाही, काही नाही.
हां, तर त्यातमध्ये काय टाकायचं, तेल घ्यायचं आणि खोबरं आणि लसूण आल्याची पेस्ट आहे ना ती
खोबरं, अद्रक, लसूण पेस्ट बनवायची.
हा
टाकायची.
आणि त्यातमध्ये पाणी मसाला टाकायचा आणि पाणी वतायचं.
ते मसाला टाकायचा.
हम्म.
1 किलो अशी. आता ज्या ताईसाहेबांना माहिती सीपी आमटी म्हणजे काय असते त्या ताईसाहेबांच्या लगेच लक्षात येईल. माझ्या नवीन ज्या ताईसाहेब आहेत त्यांना माहीत नसेल तर तुम्ही 80 ग्रॅमचं पॅकेट 55 रुपयाला ज्यावेळेस आम्हाला ऑर्डरी टाकताना त्यावेळेस मला बी ऑर्डर टाकली तरी चालेल, कविताला ऑर्डर टाकली तरी चालेल. तूप ज्या ताईसाहेब घेतात किंवा तिच्याकडून पनीर खावा वगैरे घेतात ना त्या ताईसाहेबांनी कविताला पण ऑर्डर टाका शिपी आमटीची, काय अडचण नाही मसाल्याची. आणि माझ्याकडून ज्या ताईसाहेब घेतात ना छोटे छोटे का कोण कोण पावशेर मसाला घेतं, अर्धा किलो सांडगं घेतं, त्यातमध्ये हे 80 ग्रॅमचं पाकिट एकदा एकदा घेऊन बघा, तुम्हाला आवडलं
हा, म्हणजे तुम्हाला ना कुरिअर चार्ज भरावा लागायचा नाही 50 रुपये सगळं.
हां, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही परत घ्या. आणि मला ह्याची रेसिपी ते त्यातमध्ये काय काय टाकतात मला माहीत नाही मैत्रिणींनो, डाळी वगैरे.
हा.
आणि मला खूप दिवसाची इच्छा होती की सीपी आमटी मला तुम्ही कोणी घ्या, मी म्हणते घ्याच, पण मी पण घेणार आहे. आणि आत्ता आली सीपी आमटी, पण मी जेवण केल्यावर आली, पण त्यांना नक्की सांगणार आहे मी पुढच्या शनिवारी ते येणार आहे, तर येताना नक्की घेऊन या. ना आता जर ऑर्डरी पडल्या तर त्यांना 2 दिवसांनी परत घेऊन यायला लावेन मी. आणि मग तुम्हाला टाकू आम्ही 2-4 दिवसांनी, तर टाका. माझा नंबर तर तुम्हाला माहितीच आहे, 9657480033. आणि कविताचा पण नंबर सांगते, 7020184621. त्यातमध्ये मी कविताचं पण मी का नाव घेतलं कारण का तिची आजी, आणि आता तिने जर डायरेक्ट सांगितलं असतं ना मसाला घ्या, तर तुम्ही सगळ्यांनी तिला कमेंट केले असतं की आका इकती मसाला, तर कविता तू काय केलं, तू तिकडं मसाला काय सुरुवात केली का, असं म्हणजे माणसांची बाकीच्यांची मनं दुखावते ते, म्हणून मी डायरेक्ट सांगितलं तुम्हाला की ते 80 ग्रॅमचं पॅकेट असतं. तुम्हाला कविताला तुपाची पनीरची ऑर्डर टाकताना तिला टाका, माझ्याकडे ऑर्डर टाकताना मला टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला दोघीला कोणाला बी टाका. आम्हाला काय त्याची रेसिपी माहीत नाही ना, आम्ही काय त्यांना विचारणार बी नाही, एखाद्याच्या पोटावर पाय द्यायचा नाही आपण, का नाही.
बरोबर.
मग कधी तुम्ही देता तुम्हाला फोन केला की आम्हाला द्या काय.
हा, नक्की देणार.
आणि ते कसं बनवतात किंवा ते डाळी वगैरे कसे हे करतात तर त्यांना थोडासा व्हिडिओ टाकायला लावेन मी, कुठली डाळ वगैरे काय असतं ती.
हा.
मग परतच्या व्हिडिओमध्ये मी एका दिवशी तुम्हाला ना सांगून तो व्हिडिओ आहे ना त्यांनी मला जो टाकला आहे ना कविताला मला ती टाकते, तो व्हिडिओ तुम्हाला आम्ही अपलोड करू की बाबा ते मटेरियल कुठल्या क्वालिटीचं असतं, जेणेकरून ते तुम्हाला खायचं आहे, तुमचा पण त्याच्यावरती विश्वास बसला पाहिजे. तर त्यांना सांगितलं की फसवायचं नाही, एकदा फसवलं की 10 वेळा फसवावं लागतं, त्यामुळे क्वालिटी ठेवा, अजून 2 रुपये जास्त घ्या, 55 घेताय ना 60 रुपये घ्या, पण क्वालिटी द्या का नाही.
हम्म. नाही, क्वालिटी देणार, क्वालिटीत काय नाही, एक नंबर क्वालिटी. त्यांचा मसाला मुंबईपर्यंत जाते, शिपी आमटी फेमस आहे.
सीपी आमटी फेमस आहे राशींची.
हा, आणि ती एकदम फेमस बनवती.
हां हां
ही आमची आजी मुंबईला किती वर्ष होती का आजी तू?
15 वर्ष बघा.
15 वर्ष होती मुंबईला. आता ती इकडे आली कुर्टीला, त्यामुळे ती आता सगळं त्यांनी हॉटेल बिटेल सगळं आशीर्वाद हॉटेल, त्यांचं हॉटेल आहे आशीर्वाद म्हणून.
हां. हम्म
जरी कुणाला चौकशी करायची असेल तिथले राशींची जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की तिथे जाऊन जरी चौकशी केली ना तरी सांगते.
हम्म हम्म.
तर असू द्या, छान वाटलं आले आणि आज नवीन काहीतरी. आणि कसं होतं, हे ज्या गोष्टी तुम्हाला शहरात ह्याच्यात म्हणजे माझ्या ताईसाहेबांना माहिती नसते ते किंवा मला पण माहीत नाही, तर त्या तुमच्या घरापर्यंत पोचवायचे म्हणलं ना तर नक्की तुम्हाला सांगते. आणि आधी गरज सांगितलं की मी बनवलेलं नाही, स्पष्ट तुम्हाला सांगते. तुम्ही परत उद्याला म्हणता की लपून पण विकता आलं असतं, हे गेल्यावरती मी सांगितलं असतं की शिपी आमटीचा मसाला मिळेल, मी बनवून देते, पण नको, एका एकदा खोटं बोललं का नाही 10 वेळा बोलावं लागतं. त्याच्यापेक्षा डायरेक्ट खरं बोलून टाकलं की मी काय बनवणार नाही, मी ह्यांच्याकडून घेणार आहे आणि तुम्हाला देणार आहे, ज्यांना आवडेल त्यांनी घ्या, काय अडचण नाही. तर बघा एकदा घेऊन बघा, तुम्ही सगळेजण एकदा घेऊन बघा. किती 80 ग्रॅम 55 रुपयाला 1 लिटर शिपी आमटी तयार होते.
55 रुपये.
मला तर वाटतं माझ्या शहरातल्या ताईसाहेबांना दोनदा होईल, फॅमिली छोटी असते ना, मग अर्धा लिटर आमटी तुमची
पण मॅनेज करून घ्यावं लागेल ना, म्हणजे सगळं आपलं जे जे प्रोडक्ट आपण जे देतोय ना त्याच्यात द्यावं लागेल.
काय नाही. काय काय ताईसाहेब 50 रुपये कुरिअर चार्ज भरते ना, 80 रुपये हां
कारण मग हा देत असेल तर काय हरकत नाही, कारण तुम्हाला परवडत असेल तर घ्यायला काय हरकत आहे.
भरतात. अगं मला सांग, पावशेर मसाल्याला जर ती 50 रुपये भरत असते तर हे शिपी आमटीला का नाहीत भरणार?
बरं चालतंय की मग.
नाही तर घ्या शिपी आमटी घ्या, थोडंसं पनीर घ्या कविताकडलं, नाही तर पावशेर तूप घ्या माझ्याकडलं घ्या.
खावा घ्या.
काय आता एका ताईला नाही का अर्धा किलो सांडगण, अर्धा किलो खावा.
हा हा मला आली ऑर्डर.
मला म्हणले आका तुझ्या अकाउंटवर, म्हणलं त्या कविता सोडा तिकडं सोडा, म्हणलं ती कविताचं पनीर खावा मी इथं कधी आणायची, मी कधी कुरिअरला टाकायला जायची, ती चट म्हणलं सांडगं माझ्याकडून घेऊन जाईल तिकडं सामान पैसे द्यायला.
हा हा.
<laughs> असं ह्या गोष्टीवरती बाय सगळ्यांना.